शेताकडे चाललोय आम्ही बोरची पूजा करायला. आमचं
नाही नाही, ಅಗ್ ಚಟೈ ಮಾಡ್ತೀರಿ ಜರ ಮಾಡ್ಕೊ.
काजी, ही माझी ननंद आहे बघा, ही माझी जाऊ. हळदी कुंकू लावा लागल्यात. हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू आहे. हे आमचे सासरे बुवा, हे आमचे दीर आहेत बघा. त्यो आहे बघा त्यो. ही आमची मोठी ननंद. ही कोण आहे? जाऊबाई. ही आमची सासूबाई.
त्यांचाच बोर मारलाय म्हण की.
हा, यांनी बोर मारल्यात बघा आमची सासूबाई. ही आमची आत्याबाई. इकडे बघा जरा.
ಸಾಸುಬಾಯಿ
सासूबाई आहे. इकडे बघ.
त्याला कुठं लावलंच नाही.
थांब गे. आमच्या नंदबाईला लावतो, थांब.
ನಾರळ घ्या की तिथलं फोड त्याला. हळदी कुंकू लावा की तवर सगळेजण.
चालू आहे.
नारळ फोडू दे, आयर मायर नंतर करा. सोडा मग आयर मायर काय.
आंबली हाकरे आंबली.
ಮೊದಲಾಗಿ ಪೊರ್ಗಳು ನೋಡ್ತೀರಿ.
वाटे.
करायला की तिथंच घालायला.
आंबले हाकला पिल्या.
धुवायला येतंय.
ए, काय धुवायचं कशाला पाहिजे? काय नव्हती. काय ग्लास दे की मग ते.
ए दुर्डी यार बिचायला.
ग्लास दे की रुपा.
हे बघा दुर्डी आणलेलं आहे आमच्या नंदनी एक, जाऊन एक.
हे जर उठ मम्मी, चल चल.
हा, या. चला चला.
ऐका नको.
ए या दुर्डी सोडायला या. ही आमची मोठी ननंद बघा. ए आकार इकडं रे. हो. ए उकाना घ्या उकाना. आता उकाना घेणार आहे प्रत्येक जणी हळद कुंकू लावायला दुरडीला. हे बघा द्राक्षीच्या बागेत रुमाल टाकले वेलून, दादासाहेबांचं नाव घेते अक्षदा पडले म्हणून. हे घ्या नाव घ्या, नाव घ्या, घ्या घ्या नाव.
कांच की बावड़ी, बावड़ी में गुलाब के पानी, पानी में खेलती है वसंत की रानी.
हा. हाँ. अरे वा वा वा, गुड गुड गुड. हा सुवर्णा ते घ्या नाव घ्या.
कुपवाडपासून लोकरपर्यंत पेरलं जवास, नारायणसाठी केलं नवास.
हा. Good good. हा या नाव घ्या घ्या पटापटा.
नवास करून करून भेटलंय.
अरे
मी जाऊ का त्या देवाला पडून येऊ? हा फोडलो की.
ए घ्या नाव घ्या, एक नाव घे का, नाव घे, नाव घे. मावशी. हा. नाव घ्या, नाव घ्या. हॅलो, नाव घे बाळा, नाव काय तुझं? हे बघा माझा मुलगा बघा, ह्यो बारका मुलगा. ही बघा माझी मोठी मुलगी, ही नंदाची पोरगी बघा, ही ही नंदाची पोरगी, ही माझी सासूबाई. हे सर्वजण इथं बोरचं वास्तुक शांती करणार आहेत. हे सगळेजण इथं जमा झालेले आहेत.
वास्तुक शांती काय करते बोर.
ह्या जावानी बोर मारले बघा आमच्या. ही सासूबाई, ही जावाची पोरगी बघा. हस की पिल्लू फोटो काढायला. ही आमची सगळ्यात मोठी आजीबाई, सगळ्यात मोठी आजी आमची फॅमिली मधनं.
मला काढू दे.
काय काढ नाही आधार कार्ड.
हे रुपा बेडला मग येडला.
हे उघडं ठेवलंय ते वाऱ्याला. आता घालायचं आहे.
वारा येत नाही.
आमच्या नंदबाईला जो कोणतरी जरा उठवा.
हा बर बर.
ए बंटी घे की.
एवढं
काय माहिती. हे आमचे मोठे सासरे बाबा बघा.
मामाचं बी सांगते.
सांगले.
आमचं कशाला काढायला पाहिजे?
हे सासरे बुवा म्हणून सांगितले की ओळखपत्र द्यायला लागते हो युट्यूब चॅनल मध्ये. आमचं युट्यूब चॅनल ओपन झालंय म्हणताना सगळ्यांचं जरा ओळख करून द्यावी असे वाटले आम्हाला. हे बघा आमचे सगळेजण फॅमिली आहे बघा इथं एकत्र सगळे जमलेले आहेत.
आके हात ಕೊಡ್ತದ ಆಕೆ ಹತ್ ಕೊಡ್ರ.
प्रत्यक्ष आमची जाऊबाई बघा ही. हे आमची सासूबाई काय म्हणते बघा. अजून तुम्ही पदर घ्यायच्या मध्येच लागलेत बघा. अजून ही पदर घ्या, ते पदर घ्या. हा इकडे बघा, इकडे बघा. हे बघा आमची बारकी छोटी पोरं बघा ही पाण्यामध्ये खेळायला लागलेत. उड्या मारा जरा.
हे दे की आता कोणा कोणाला.
हे ते आंबील उचलून द्या जरा. बघा हे आंबील केले.
ए हिडे.
हे बारक्या मुलांना द्या हे आंबील.
त्या बाबळे झाडाखाली.
आता जेवायचं आहे, फोन ठेव.
चला की मग चला आवरा पटापट आवरा आपलं उपास सोडा. सगळेजण किती 7 जण सुवासनी आहेत.
हा
हे पहिला आंबील पिल्यानंतर नी मग त्यांना जरा उपास सोडायला पोळ्या खाऊ जेवण केले.
नंबर नंबर
मयुरी कुठला मयूर कुठला?
कुठला
देतो की चव्हाला द्या की एक एक.
सावकाश घ्या नंदुबाई, सावकाश घ्या सावकाश, ठसका बिस्का लागल. हे आंबील एक एक ग्लास प्यायला लागलेत बघा. हे जरा उन्हामध्ये तापल्या.
आणि
ही बा सासूबाई कसं घ्यायला लागले. ती बघा आमची सासूबाई हो का. हा
तुला ताई.
हाय करा हाय करा.
आणि कोण चष्मा दे.
कुठे?
ಅವ್ರ ನಿಮ್ಮೆ ನಿಮ್ಮೆ ಕುಡಿತಾರತ್ತವ.
काय कर?
ठेव गलास, गलास ठेव इथं.
आई सगळं ते दुळून दे की गळ्यात जरा काय.
द्या की आजीला एक द्या की.
जरा ग.
जरा जरा द्या, थोडस द्या.
हा, हे तुला.
हे आजीला द्या.
ए, नाही देते.
नाही पित मग मला पण एवढं थोडस कमी करा थोडस. आमच्या जाऊबाईला द्या. जाऊबाईला सकाळ धरणं हाताला दम नाहीये.
बीड बीड
या दोघी जावा जावा आहेत बघा.
आणि ते किती पोराच नाही ते.
काय
काय का?
सांडा लागलंच मग. हे बघा, सगळीजण आंबील घ्यायला लागलेत बघा. जरा ऊन भरपूर आहे त्यामुळे सगळेजण जरा गार व्हायला लागलेत.
ए
ए अरे अबो.
ही जाऊबाई जरा लयच हे आहे.
खडूस आहे.
ही बाय
नाही, तिचं काय ऐकू नका, सगळं खोटं बोलते हो. ते लय वांड आहे तेच, आम्ही नाही वांड, तेच लय वांड आहे.
आता कमी पुढे
तिथं ठेवा नाही धुवून.
ह्या बीबीला आमच्या, ही बीबी बघा आमची, तिला जरा बरं वाटत नाही, तिचं जरा डोकं दुखायला लागले.
काय म्हणा?
ही बंटी सरकार बघा, हा बघा.
आणि कोण पोरं दिली?
आणि आबो आणि दे की, आणि दे.
ह्यो आमचा ढोलू सरकार आहे बघा, ढोलू सरकार.
घालून कसं घालले भरायचं एवढं काय.
हा मैनाजीचं काढले की बघ. हा
हो ना, क्लास सजावला ना.
हे आजीला अजून आंबील पोचलेलं नाहीये. नाही पेलं का? बर.
किती वर्ष आहे म्हणून सांगा लावा.
ते आजीला
किती किती वर्ष आहे ते सांगा. 95 आहे ना? सांगा की त्यांना.
100 झाले.
100 100 हा सांगा.
किती झालं आजी वय तुमचं?
100 100.
100. मग अजून तब्येत चांगली आहे तुमची?
मग आमची आई आहे चांगले आहे ना तर.
ही आमच्या सासूबाईची ननंद बघा, मोठी ननंद. ह्या सासूबाईची मम्मी
मम्मी.
पोरं दिली तर पोरं पेलीत का तिकडं तिकडं प्यायला का?
ह्या. ही आमची सगळ्यात बारकी जाऊबाई.
ए काकू, ए पाणी
जाऊबाई
बारकी
ए काकू, आणो परवा आवरा पेले तर बास काय मग.
हा ते
हे बघा.
आता सुवासनीसनी बसव, पोरीसनी पहिला घाल, पहिला पोरीसनी घाल.
जरा पिरे आता तर सांगतो. तिथं ते की ईश्वरी.
बघू.
ए ईशा,
ए जरा वेळ झालेला आहे जरा आता. ए ताट करा ताट.
तुम्हीच करा ते. आणि असं भोवताली बसवून ती यांनी पण बायका पण बसवते आणि पोरी पण एका साईडला पोरी बसवा, एका साईडला बायका बसवा.
हा चालते. तळे तळे.
हे बघा, आंबील आम्ही सवरून आता प्यायला लागलोय, लास्ट मी प्यायला लागलोय. आता सगळ्यांना जेवण वाटायचं आहे.
हा, वाटायचं नाही.
जेवायला वाढायचंय.
सुवासनेच.
हे उठा ना जरा, बसा चला.
पोरीसने तर घाल की, बारक्यासने तर घाल की पाठी.
चला या, उठा उठा उठा. चला. काय या जावा लवकर लवकर आवरत नाही, काय नाही. बघा बसल्यात कसं. ही आमची मोठी ननद बाई बघा. झाला, आता आम्ही जरा जेवणाचा कार्यक्रम बघतोय. हे बघा, आता जेवणाची तयारी चालली.
बस आता बस.
बस आहे, मी सुवासनी नाही ना.
मग तेच सांगायला पत्र द्यायचं ते म्हणताना.
आई.
वाडा तरी.
ए पूजा.
खाली बस की रुपा.
वाढायचं आहे म्हणून.
त्याला कोण डॉक्टर?
बाई, वाकून बसून.
ए ಒಮ್ಮೆ ಎಲ್ಲಾರು ಕುಂಡ್ರಲ್ಲ ಹಿಂಗ.
सगळं मी बसतो.
ह्यात घाण चालली बा.
हे आणि ते बी सगळं.
बाबा, पत्रवाळी देऊ.
तू बस जेवायला.
आम्ही कुठं बसायचं?
पुरी पुरी बसायचं आहे का? या, जा, कसं जाऊ?
ए ए रेखा, ते प्रियंका.
पाणी धुवायला पाहिजे. ए,
ಪಾವ್ನೇರ್ ಬಂದ್ರೇಕು.
काय देऊ?
सांडग्या.
आमच्या तर वाट्या कुठे आहेत?
आमच्या तिथं वाटत तोपर्यंत एवढं खातेत ना.
दगड्या घ्या आणि याच्याचा किंवा फडक्यात घाला. ते जरा ह्यात घालून चेचा. येतात घाला आणि तिकडं हातरा म्हणून सांगितलेलो. मग तिथलं का इथं सवय नाही. असं वडे नाही तर बसतात.
ಏ ಅವ್ರು ಮುತ್ತೈದರಿಗೆ ಏನ್ ಪತ್ರ ತಗೋತಾರೆ, ಏನ್ ತಗೋತಾರೆ? ಅಲ್ಲೇ ಒಂದೊಂದ್ ತಾಟ್.
ಇವ ಎಟ್ ಮಾಡೋದು?
पोरगळ पहिला हाकरे.
ನೀವು ಪೊರ್ಗೊಳ್ ಹಾಕ್ತೀರ.
ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಕುಂಡ್ರಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ ಗುಂಡಾಗಿ ಅಲ್ಲಿ.
ಇಲ್ಲಿ ಬರ, ಆ ತಾಟ್ ತಗೊಂಡ್ ಬರ್ರಿ.
ಅಲ್ಲಿ ಕುಂಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ.
ತಾಟ್ ತಗೊಂಡ್ ಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ. ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ.
ಉಣ್ಣೋದಕ್ಕ ಈ ಕಡೆ.
तुम्ही बसत नाही तर?
ಜರ ತಿನ್ಬೇಕ.
ಎಲ್ಲ ಕಡೆ ಮಾಡ.
ಅಲ್ಲಿ ಇದಾತಾರೆ ಸ್ವರ್ಣಕ್ಕ ಪಸರಳ ಅಂತ ಇಲ್ಲಿ.
झालं काय?
एकाला सोडून एकाला होतंय का ते तसं.
ए, एक मी घेतो, थांबा. आम्ही सुवासनी नाही आहे.
ಶಿರಾಚಿ नाही.
पोळ्या काय चांगलं झालं नाहीये. नंदुबाईने केलं.
ए
ए, ह्याला मारला, ह्याला मार.
ಹಂಗೆಲ್ಲ.
काय नाही, काय नाही, थांब.
ಹೋಳಿಗೆ
ए, ರೇಖಾ ಪಾನಿ ಬೇಕಂತ ಕೊಡು ಒಂದು ಹೋಳಿಗೆ.
ह्या सुवासनीला आता जेवण चालू झालेलं आहे.
ए ರೇಖಾ ಹಿಡಿ.
हे सगळे जेवण करायला लागलेत.
अजून काय पाहिजे?
हाय करा, हाय करा.
ए, ह्याचं नाही. पोळी पाहिजे म्हणे ती हे.
भरून ठेव. ए, हाय की तिथं पापड, सगळं हे व्यवस्थित जेवण झालेलं आहे.
म्हणा. हाय म्हणताय.
पोळी आहे, शेंगा आहे, आमटी, भाजी, हे सगळं केलेलं आहे आम्ही. ही नणंद बघा. हे बारकी पोरं बघा बसले तिथं पण, ते पण जेवायला. ते अजून मोठी राहिले, बस जेवायची.
हाय करा, हाय करा.
हाय करा, हाय करा. हे बघा पोरगं. हे मोबाईल मध्येच असते बघा हे पोरगं. आता मोबाईल काढून घेतलाय बघा मी याच्यापासून. हे बघा मग.
सगळ्यांचं तोंड दाखवा.
वटी भरायचं ना, वटी भरायचं काढायला पाहिजे. तो बघा, तो आमचा नंतरचा पोरगा बघा, तो काळू बसलाय तिला. हा, त्याचा काढ. हा. टाक बरं.
रुपक्का तिकडे बघ की.
रुपका इकडे बघ बाई.
ए
ए रुपका इकडे बघ.
ಹಾಕೊಂಡ್ ಇಲ್ಲಿ ಆ ಕಡೆ
ए काकू रुपा बघतच नाही.
ಕಾಕು ಏನ್ ಹಾಕೋಣದ ಆ ಕಡೆ
ए बघायला की चांग सोड की हात.
YouTube channel family, YouTube channel family तर कसं जेवलेत बघा.
नाही बाई, शेषामध्ये असंच काढल्या तर पाताळ हाय असं खावल्यालं ती एकटी काका तर हाय असं लोंबकाळ चालायला काढलं. कोण?
ಏ ಯಾಕೋ?
पियाची होय.
झालं कार्यक्रम. चला आता आम्ही घराकडे चाललेला आहे. हे बघा झालं, आम्ही शेताकडे चाललेलो आहे. संपलेला आहे आता. तिथं साखरपुडा आहे, साखरपुड्याला चाललेला आहे आम्ही. बघा हे पोरगा, आमचा नंबरचा पोरगा आहे बघा.